नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही आदिवासी विकास विभाग यामध्ये परीक्षा दिलेली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आदिवासी विभागाची आता निकाल लागण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि सर्वात प्रथम कोणत्या पदाचा निकाल लागलेला आहे, बाकी पदाचा निकाल केव्हा लागणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत आहे. तर बघा, आदिवासी विकास विभागामार्फत वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती आणि त्याची परीक्षा पण झालेली आहे. तर आता याचा निकाल लागण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर जो निकाल लावण्यात आलेला तो आहे गृहपाल महिला. लक्षात ठेवायचं, तुम्ही पाहू शकता निकाल अप्पर आयुक्त अमरावती गृहपाल महिला, नाशिक गृहपाल पुरुष, नागपूर गृहपाल पुरुष, ठीक आहे, ठाणे गृहपाल पुरुष. तुम्ही गृहपालसाठी जर अर्ज भरला असेल, आदिवासी विभागामध्ये एक्झाम दिलेली असेल तर आता याचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर आदिवासी विभागाची जी वेबसाईट दिसत आहे तुम्हाला स्क्रीनवर, या साईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण निकाल डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला हा निकाल प्राप्त होऊन जाईल. ठीक आहे, संपूर्ण निकाल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तर या ठिकाणी निकाल लावण्यासाठी सुरुवात झालेली आहे. फक्त आता आपण निकाल एखादा या ठिकाणी चेक करू. समजा तुम्ही अप्पर आयुक्त अमरावती गृहपाल महिला यासाठी जर अर्ज भरला असेल तर यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर ही जी PDF आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. डाउनलोडवर क्लिक करायचं. PDF download झालेली आहे. निकाल बघा कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर ठीक आहे, 45% गुण तुम्हाला प्राप्त करणे गरजेचं आहे गुणवत्ते यादीमध्ये येण्यासाठी. म्हणजे 200 मार्क्सचा तुमचा पेपर होता, तर तुम्हाला 90 मार्क्स मिळवणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी IBPSने तुमची एक्झाम घेतलेली होती. ठीक आहे, 200 मार्क्सचा पेपर होता आणि हा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. रिक्रुटमेंट ऑफ वार्डन फिमेल म्हणजे महिलाचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. ठीक आहे, संपूर्ण निकाल या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. हायेस्ट जे मार्क आहे 200 पैकी ते आहे 132. लक्षात ठेवायचं, 132 हायेस्ट मार्क. तर या ठिकाणी 132 हायेस्ट मार्क्स आहे. तर बघा संपूर्ण निकाल या ठिकाणी कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. गृहपाल महिला अमरावतीमधला निकाल आहे. तर लक्षात ठेवायचं, या लिस्टमध्ये नाव येण्यासाठी तुम्हाला कमीत कमी एक्झाममध्ये 90 मार्क्स मिळवणे गरजेचं आहे. जर तुम्हाला 90पेक्षा कमी मार्क्स असेल तर तुम्ही या ठिकाणी डिस्क्वालिफाय करण्यात आलेलं आहे, तुम्हाला या ठिकाणी फेल करण्यात आलेलं आहे. तुम्हाला 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स असेल तरच तुमचं नाव या मेरिट लिस्टमध्ये येणार आहे. 85 महिलाचं नाव या मेरिट लिस्टमध्ये आलेले आहे. अशा प्रकारे तुम्हाला आपला निकाल चेक करावा लागेल. तुम्ही ज्या डिव्हिजनमध्ये अर्ज भरला असेल त्या डिव्हिजनची PDF download करायची आणि आपला निकाल चेक करायचा. जर तुम्हाला 90 किंवा 90च्या वर मार्क्स असेल तरच तुमचा निकाल या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांनी साईडवर जाऊन आपले निकाल चेक करून घ्यायचा. या निकाल पाहण्याची लिंक तुम्हाला टेलिग्रामवर पण मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला 90 मार्क्स असेल तरच तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तरच तुमचे मार्क्स या लिस्टमध्ये दाखवणार आहे. तर पदाचे निकाल जे आहे येणाऱ्या 2 ते 4 दिवसामध्ये लागणार आहे. व्हिडिओ निकाल लागल्याबरोबर त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.